नमस्कार मित्रांनो, दिव्यांग व संजय गांधी निराधार योजना लाभार्थ्यांसाठी खुशखबर. चलो मुंबई चलो मंत्रालय. सहा हजार रुपये पेन्शन वाढीसाठी प्रहार दिव्यांग क्रांती संस्था संघटनेच्या वतीने दिव्यांग, विधवा, वृद्ध, अनाथ यांच्या विविध मागण्यांसाठी मुंबई मंत्रालयावर राज्यातील हजारो दिव्यांगांचा आक्रोश मोर्चा बुधवार दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता. ठिकाण महात्मा गांधी पुतळ्यासमोर, मंत्रालय, मुंबई. जन आक्रोश मोर्चा मुंबई. तर मित्रांनो, अशा प्रकारचा हा जन आक्रोश मोर्चा निघणार आहे. त्याच्यामध्ये विविध तेरा मागण्या केलेल्या आहेत. मग त्या तेरा मागण्या कोणकोणत्या आहेत त्याविषयी आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. अशाच सर्व या मोर्चा संदर्भातल्या महत्त्वाच्या अपडेट आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील. आपली पेन्शन ही सहा हजार रुपये झाल्याशिवाय आपण शांत बसायचं नाही मित्रांनो. त्या संदर्भातल्या सर्व बातम्या आणि प्रयत्न हे चालू राहणार आहे. त्यामुळे मित्रांनो, वेळोवेळी अपडेट देत असतो, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला लगेच अपडेट मिळेल. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता राज्यातील हजारो दिव्यांगांचा आक्रोश मोर्चा. आपण ठिकाण माहिती आहे की महात्मा गांधी पुतळ्यासमोर, मंत्रालय, मुंबई, बुधवार दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता. शक्यतो सर्वांनीच या ठिकाणी जावे आणि त्या ठिकाणी सर्वांनी पाठिंबा द्या, म्हणजे आपली पेन्शन ही वाढलीच पाहिजे. तर मित्रांनो, पहिली मागणी आहे राज्यातील दिव्यांगांना प्रति महिना सहा हजार रुपये पेन्शन तातडीने लागू करण्यात यावी. मानधन दिव्यांग लाभार्थ्यांच्या बँक खात्यात खूप उशिरा जमा होते, ते तातडीने व नियमित वेळेत देण्यात यावी. दुसरी मागणी आहे राज्यात प्रत्येक जिल्ह्यामध्ये सुसज्ज अशा दिव्यांग भवनांची निर्मिती करण्यात यावी. याकरिता एस टी महामंडळाचे डेपो लगतची जागा घेण्यात यावी. त्यामुळे दिव्यांग व्यक्ती जिल्ह्याच्या ठिकाणी एस टीने प्रवास करून आल्यानंतर आपल्या दिव्यांग भवनात प्रशासकीय कामाकरिता शहरात दूरवर जाण्याचा त्रास होणार नाही. तिसरी मागणी आहे मित्रांनो, दिव्यांगांना अंत्योदय योजनेचा लाभ देण्यात यावा. चौथी मागणी आहे मित्रांनो, राज्यातील दिव्यांग व्यवसायासाठी आणि राहण्यासाठी शासन निर्णयाप्रमाणे दोनशे स्क्वेअर फूट जागा देण्यात यावी. पाचवी महत्त्वाची मागणी आहे मित्रांनो, दिव्यांगांना दिव्यांग वित्त विकास महामंडळाकडून वितरित केलेले कर्ज माफी करण्यात यावे.
कोरोनाच्या काळात परिस्थिती दिव्यांग कर्जधारकांचे व्यवसाय बंद होते, त्यामुळे कर्जाची फेड होऊ शकली नाही. परिणामी थकबाकी वाढत गेली आहे. व्यवसाय देखील सुरू झाले नाहीत. मोठ्या प्रमाणात दिव्यांग या कर्जामुळे आर्थिक संकटात सापडले आहेत. त्यामुळे सदर कर्ज माफ करण्यात यावे. व सहावी मागणी आहे, दिव्यांग कायदा दोन हजार सोळानुसार प्रत्येक स्वराज्य संस्था तसेच शासकीय विभागाने शासनाने पाच टक्के इतका निधी खर्च करणे बंधनकारक आहे. त्यामुळे सदर कायद्यानुसार राज्यातील एकूण बजेटपैकी पाच टक्के म्हणजेच पंचवीस हजार कोटी इतकी तरतूद अर्थसंकल्पात दिव्यांग विभागासाठी करण्यात यावी. तसेच महाराष्ट्रातील जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगर परिषद दिव्यांग कल्याण निधीचे स्वतंत्र सरकारी कार्य बँकेचे खाते उघडून त्यामध्ये पाच टक्के निधी वर्ग करण्यात यावे. याच खात्यामार्फत सर्व जमा खर्च करण्यात यावा, त्यामुळे भ्रष्टाचारास आळा बसेल. दिव्यांगांकरिता संपूर्ण राज्यात फिरते विक्री केंद्र दिले आहेत. हे वाहने अत्यंत निकृष्ट दर्जाची आहेत. ती परत घेऊन चांगल्या कंपनीची वाहने दिव्यांगांना तातडीने वाटप करण्यात यावी. पुढची मागणी आहे मित्रांनो, दिव्यांग विद्यार्थ्यांकरिता स्वाधार योजना तातडीने लागू करण्यात यावी. नंतरची मागणी आहे मित्रांनो, राज्यातील प्रत्येक जिल्ह्यांमध्ये स्वयंरोजगाराकरिता स्टॉल देण्याचे धोरण तयार करण्यात यावे व स्टॉलचे वाटप तातडीने करण्यात यावे. दहावी मागणी आहे, राज्यात दिव्यांग विद्यापीठ स्थापन करण्यात यावे. अकरावी मागणी आहे मित्रांनो, दिव्यांग कल्याण विभाग स्थापन केल्यानंतर मंत्रिमंडळाच्या बैठकीत सदर विभागाकरिता दोन हजार त्रेसष्ट पदे मंजूर करण्यात आलेली आहेत, परंतु आजतागायत ती भरली गेलेली नाही, ती तातडीने भरण्यात यावी. दिव्यांग विद्यार्थ्यांच्या विविध प्रशिक्षणाकरिता बार्टी धर्तीवर संत गाडगे बाबा दिव्यांग प्रशिक्षण संस्था तातडीने स्थापन करण्यात यावी. राज्यामध्ये दिव्यांगांना U D I D card व प्रमाणपत्र देण्यात खूप उशीर होत आहे. यावर तातडीने समिती बसवून दिव्यांगांना सहकार्य करावे व राज्यात जे दिव्यांगाचे खोटे प्रमाणपत्रे काढून शासकीय नोकऱ्या करणाऱ्या सर्व अधिकारी कर्मचारी यांची तपासणी करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. अशा प्रकारच्या महत्त्वाच्या तेरा मागण्या या ठिकाणी मित्रांनो या संघटनेच्या वतीने घेण्यात आलेल्या आहे. तरी ज्याला जमेल त्यांनी या आक्रोश मोर्चाला जावे. जाताना सोबत आपण ग्रुपमध्ये जा, म्हणजे आपल्याला काही अडचण येणार नाही, सर्व काही माहिती मिळेल. आणि मित्रांनो जास्तीत जास्त सपोर्ट करा, आपल्याला आपली मागण्या ह्या मान्य क-, होणे गरजेचे आहे. सहा हजार रुपये महिना हा पेन्शनधारकांना, या दिव्यांगांना तसेच संजय गांधी निराधार योजनेतील विधवा निराधार तसेच वृद्ध व्यक्तींना होणे गरजेचे आहे. त्यासाठी आपण आपल्यासाठी जे काम करत आहे त्यांच्यासाठी आपण सपोर्ट करणे गरजेचे आहे. म्हणजे आपले त्या ठिकाणी पेन्शन वाढेल. मित्रांनो, त्या ठिकाणी संख्या दिसली तरच आपल्याकडे लक्ष जाईल. अशा प्रकारचे महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे मित्रांनो. सर्व ठिकाणी हा शेअर करा, म्हणजे आपल्या बांधवांपर्यंत ही माहिती पोहोचेल. थोडेच दिवस बाकी आहे, लगेच आपण हा शेअर करणे गरजेचे आहे. म्हणजे ज्या बांधवांना या ठिकाणी यायचे असेल ते नियोजन करतील. अशा प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेट घेऊन भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मोर्चा संबंधित सर्व माहिती आपल्याला वेळोवेळी या ठिकाणी देण्यात येईल, त्यामुळे चॅनलला आपण सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच महत्त्वाचे अपडेट या मानधनवाढी संदर्भातील तसेच आपल्या जे काही महिन्याच्या महिन्यात दीड हजार रुपये सध्या मिळत आहे त्याचे जे वाटप होत आहे, कधी पैसे येणार या संदर्भातील महत्त्वाचे अपडेट आपल्या चॅनलवर वेळोवेळी मिळत राहतात. धन्यवाद मित्रांनो. काही अडचण असल्यास आपण कमेंट करू शकता किंवा टेलिग्राम चॅनलवरतीही आपण माहिती विचारू शकता. आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.